अठरा वर्ष पूर्ण झाले. लोक म्हणतात, आता तू मोठा झालास. पण खरंच मोठा झालास का, की फक्त तुझा बर्थडे वाढला? अठरा वर्ष म्हणजे फ्रीडम आहे, पण फ्रीडमसोबत रिस्पॉन्सिबिलिटी येते हे किती जण समजून घेतात? आज आपण बोलणार आहोत त्या वयाबद्दल जे आयुष्य बदलू शकतं किंवा आयुष्य बर्बाद करू शकतं. अठरा इयर्स पूर्ण म्हणजे काय? कायद्याने तू अडल्ट झालास. तू स्वतःचे डिसिजन घेऊ शकतोस, वोटिंग करू शकतोस, ड्रायव्हिंग लायसन्स काढू शकतोस, बँक अकाउंट उघडू शकतोस. पण एक गोष्ट लक्षात ठेव, अठरा इयर्स म्हणजे लाईफचा रिअल ट्युटोरियल संपतो आणि रिअल गेम सुरू होतो. इथून पुढे एक्सक्यूज चालत नाहीत. मी लहान आहे हे कारण संपतं. बहुतेक लोक अठरा वर्षानंतर फ्रीडम सेलिब्रेट करतात. उशिरापर्यंत जागरण, timepass, relationship drama, reels scroll, party culture. आणि मग पंचवीस वर्षांनी तेच लोक म्हणतात, लाईफ सेट नाही झाली. कारण त्यांनी अठरा ते पंचवीस हा गोल्डन पिरियड वाया घालवला. हा पिरियड फाउंडेशनचा असतो. घर बांधताना पाया मजबूत नसेल तर इमारत उभी राहत नाही. तसंच आयुष्याचं आहे. बिलियनेअर माइंडसेट काय सांगतो माहीत आहे? अठरा इयर्स म्हणजे सुरुवात आहे. या वयात तू जर डिसिप्लिन शिकलास, डेली रुटीन सेट केलास, हेल्थवर फोकस केलास, स्किल डेव्हलप केलीस, तर पाच सात वर्षांनी तू ॲव्हरेज लोकांपेक्षा खूप पुढे असशील. अठरा ते पंचवीस हा इन्व्हेस्टमेंट पिरियड आहे. इथे मजा कमी आणि मेहनत जास्त असते, पण याच काळात केलेली मेहनत फ्युचरला कंपाऊंड होते. आज तू अठरा प्लस आहेस तर स्वतःला एक प्रश्न विचार: मी पुढची पाच वर्ष मजेत घालवणार की ग्रोथमध्ये? टेम्पररी एन्जॉयमेंट की परमनंट सक्सेस? डिसिजन आज घेतला तर फ्युचर सिक्युअर होईल, नाहीतर तिसाव्या वयात रिग्रेट करशील. लक्षात ठेव, अठरा इयर्स म्हणजे लायसन्स नाही बिनधास्त जगण्यासाठी. ती जबाबदारी आहे स्वतःची ओळख निर्माण करण्याची. तुझं नाव ट्रेंडिंगमध्ये यायला हवं असेल तर आजपासून सॅक्रिफाईस करावं लागेल. डिसिप्लिन बोरिंग वाटतं, पण रिग्रेट खूप पेनफुल असतो. जर तू खरंच अठरा प्लस आहेस आणि लाईफला सिरियस घ्यायचं ठरवलं असेल, तर आजपासून एक कमिटमेंट दे: मी माझ्या फ्युचरसाठी काम करणार. कारण विनर अठराला मजा करत नाही, विनर अठराला बेस तयार करतो. हा होता The Billionaire Mindset day six. जर हा व्हिडिओ तुला व्हॅल्यू देत असेल तर चॅनलला सबस्क्राईब कर, कारण रोज आपण माइंडसेट स्ट्रॉंगर करणार आहोत. लाईक कर आणि कॉमेंटमध्ये लिही, "I choose growth." See you in day seven.